नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या भागामध्ये आपण पाहत असतो. इकडे सत्याला एवढं काही काही बोललेलं असल्यानंतर सत्याचे बाबा म्हणत असतात, बघितलंच का निरूपा, किती त्याला वाईट वाटलं आहे, त्याच्या मनामध्ये किती गोष्टी भरलेल्या आहेत. तर यावरती निरूपा बोलते, मी काहीही चुकीचं बोललेलं नाही, बरोबरच ते बोलले, त्याला वाईट वाटून घ्यायची काही गरज नाही. हे सगळं आता पाठीमागून सत्यानं ऐकलं असतं आणि त्याला ते ऐकून वाईट वाटलेलं असतं. पण तो त्यात आल्यानंतर काहीच बोलत नाही, फक्त एकदा निरूपाकडे बघतो. निरूपा मात्र त्याच्याकडे अजूनही रागानंच बघत असते. मी काही चुकीचं बोलले नाही असं म्हणते. हे ऐकल्यानंतर सत्या मात्र आता तिथे थांबत नाही किंवा तिच्या तोंडाला तोंड देत बसत नाही, तो तिथून निघून जातो आणि ही निरूपाही तिथून लगेच उठून जाते. त्यानंतर मात्र सत्याच्या बाबांना वाटत असतं, काही जरी केलं तर ह्या बाईला सांगून काही उपयोग नाही. रात्र झाली तरी अजूनही सत्या घरी आलेला नसतो, म्हणून मीरा मात्र टेन्शनमध्ये असते. काय करत असतील, कुठे गेली असतील, त्यांना खूप वाईट वाटलं होतं. खरं आता त्यांना माझी गरज होती, पण तेच नाहीच आहेत घरात, तर मी तर काय करणार, कधी येतील घरी काय माहिती, असं ती वाट पाहत बसली होती. तिला असं वाटत असतं की सत्याच्या मनामध्ये आता एवढं काही भरलं आहे, ते एवढे टेन्शनमध्ये असतील, घरी येतील का नाही, तिला त्याची काळजी वाटत असते. म्हणून ते आता डायनिंग टेबलवरती त्याची वाट पाहत बसलेली असते आणि किती वेळ झाला, सगळे झोपले तरी अजूनही आले नाहीत असं तिला वाटत असतं. आज सकाळी ते बोलले, यांच्या मनामध्ये एवढं साठून राहिलं होतं. तेवढ्यातच पाहते काय की सत्या तिथे येतो तिला सरप्राईज देतो. ती थोडीशी भीते आणि परत बोलते, अरे आला तुम्ही, तुम्ही ठीक आहे नका? तर यावरती सत्या बोलतो, मला काय झालं, मी चांगलाच आहे की. ती बोलते, तसं नाही, सकाळी एवढं झालं होतं म्हणून असं वाटलं तुम्ही ठीक आहे का नाही. तर यावरती सत्या म्हणतो, अगं याची सवय आहे मला, त्याचं काय नाही एवढं, पण मी आज तुझ्यासाठी काय तर खास सरप्राईज आणला आहे. तर यावरती मीना मनातल्या मनात म्हणते, कुठल्या मातीचा माणूस बनलाय काय माहिती. परत म्हणते, मग काय काय आणलंय सरप्राईज? त्यानंतर तो पुढं आणतो त्याला आणि त्यानंतर ती म्हणते, ह्या अरे वा, काय आणले तुम्ही यातनं, असं मीरा खुश होते. त्यानंतर उघडून बघते तर काय त्यामध्ये आहे गाजरचा हलवा. तर यावरती सत्या बोलतो, तुला आवडतो ना गाजरचा हलवा, म्हणूनच आणलाय मी गाजरचा हलवा. तर मीरा गाजरचा हलवा बघून खूप खुश झालेली असते, कारण की तिला गाजरचा हलवा आवडतो आणि ते लक्षात ठेवून हिने आणला म्हणून तिला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर सत्या बोलतो, एक काम कर, तू काय कर, प्लेटमध्ये काढून रूममध्ये घेऊन ये, तोपर्यंत मी हातपाय धुवून फ्रेश होतो. तर मीरा बोलते, हो ठीक आहे चालेल, मी ना प्लेटमध्ये काढून घेऊन येते. आणि नंतर सत्या तिथून गेल्यानंतर मनामध्ये विचार करत असते, खरंच किती चांगले आहेत ना यांना, म्हणजे कसं कुठली गोष्ट लगेच विसरून जातात, मनामध्ये काही ठेवत नाहीत. त्यानंतर मात्र सत्या खूप खुश असतो बायकोसाठी आणि बोलत असतो, तू लवकरात लवकर रूममध्ये ये, मी तयार होऊन बसतो. त्यानंतर आता मीरा तो आणलेला गाजरचा हलवा टेबलवरती ठेवते आणि प्लेट घेते पुसून. आता तो मीरा प्लेटमध्ये तो गाजरचा हलवा काढणार असते आणि रूममध्ये घेऊन जाणार असते. तेवढ्यातच काय होतं, मीरा इकडे किचनमध्ये असताना तो गाजरचा हलवा तिनं टेबलवरती ठेवला होता आणि तो तिनं किचनमध्ये नेला नव्हता. तेवढ्यातच तिथे आलेली असते देविका आणि निरोपा. त्या दोघी आल्यानंतर त्या दोघी तिथं टेबलवर उभं राहतात. तेवढ्यातच त्या दोघींना वास येतो, गाजरच्या हलव्याचा वास येतो. वास आल्यानंतर त्या दोघी एकमेकीकडे बघतात, म्हणतात, अरे बापरे, गाजरचा हलवा आहे का काय? गाजरच्या हलव्याचा वास येतोय का गं तुला? तर बोलते, हो आई, गाजरच्या हलव्याचा वास येतोय. त्यानंतर पाहतात तर काय, टेबलवरती पार्सल असतं आणि ते उघडून पाहतात, त्यामध्ये गाजरचा हलवा. तो पाहिल्यानंतर मात्र त्या दोघींच्याही तोंडाला पाणी सुटतं. कसलाही विचार न करता तो कोणासाठी आणला आहे, कोणी आणला आहे, खायचा का नाही, काही न विचार करता ते बोलतात, खाऊया का आपण? असं बोलून ती निरूपा बोलते, हो चल ना खाऊया. बसून तो गाजरचा हलवा फोडतात आणि टेबलवरचे चमचे घेऊन गाजरचा हलवा खायला सुरुवात करतात. हे पाहून मात्र मीराला खूप वाईट वाटलेलं असतं, पण ती काही बोलतही नाही, कारण की एखादा माणूस खायला लागलं तर आपण त्याला कसं थांबवायचं एवढं तिला कळत असतं. त्यामुळे ती त्यांना काही म्हणत नाही, पण ती तिकडून बघत असते. आणि त्या दोघी खरंच कसलाही विचार न करता कोणासाठी आणलं आहे, काय आणलं आहे, काही विचार नाही करत आणि तो गाजरचा हलवा खायला लागतात. आता हे पाहून मीराला खूप वाईट असं वाटत असतं, पण ती काहीच बोलत नाही. या दोघी एकमेकीला लगेच निरोपा तो चमचा भरवत असते सुनूला आणि तीही खात असते. त्यानंतर ते खाता खाताना त्या दोघींचं बोलणं चालू असताना देविकाचं लक्ष जातं किचनमध्ये, मीरा उभी असते. त्यानंतर ती सासूला बरोबर खुणवते, ती बघ तिकडे मीरा उभी आहे. तर यावरती काय म्हणते माहिती का निरूपा? निरूपा म्हणते, काय काय लोकांच्या नशिबात गाजरचा हलवा कुठं असतो, त्यांच्या नशिबात फक्त गाजरच असतात, असे ना टोमणे मीराला मारते. खरं तर नशिबात तिच्याच होता गाजरचा हलवा, हिनं तिच्या वाटीचा खाल्लेला असतो, पण ती उलटं टोमणं मीरालाच मारत असते. त्यानंतर ह्या दोघी खात असताना आणि मीराला तसं बोलल्यानंतर मीराला वाईट वाटलेलं असतं, पण तरी ती एकही शब्द काही सासूला बोलत नाही आणि शांतपणे उभी राहिलेली असते. तिला भीती एवढीच वाटत असते की आता जर हे जर आले आणि त्यांनी जर पाहिलं तर त्यांना काय वाटेल. इकडे मात्र ही एक एक चमचा करून सुनेला भरवत असते आणि स्वतःही खात असते. तेवढ्यातच आता सत्या तिथे येतो आणि सत्या बोलतो, धूमकेतू झालं का नाही तुझं, आवरलं का नाही, चल की प्लेट घेऊन आतमध्ये रूममध्ये. त्यानंतर ती हळूच खुणवते त्यांना की तिकडे बघा म्हणून, पण ती त्यांना खुणवून सांगत असते, जाऊन दे, काही बोलू नका तुम्ही, चला आतमध्ये रूममध्ये. मग आता तो काय ऐकत नाही तिचं, इकडे येतो, काय काय चाललं काय तुमच्या दोघींचं, हां हा गाजरचा हलवा मी माझ्या बायकोसाठी आणला होता आणि तुम्ही दोघींनी खाल्ला तो, असं म्हणल्यानंतर यावरती निरूपा बोलते, मग त्यात काय झालं एवढं, घरातल्यानीच खाल्लंय ना, आणि सकाळी एवढं लेक्चर झाडत होतास आईवर, तुझ्या आईनंच खाल्लंय की, त्याला काय होतं एवढं, एवढं कशाला वाईट वाटून घेतोस. यावरती सत्या बोलतो, फुकट्याचा दोघीच्या दोघी फुकट्याचा तुम्ही, असं बोलतो आणि त्या दोघींच्यावर चिडतो. तर त्यावरती मीरा सारखी अडवत असते, जाऊन दे ना, खाल्लाय ना त्यांनी, जाऊन दे ना. पण सत्याला खूप राग आलेला असतो आणि सत्या रागामध्ये बोलत असतो आणि म्हणत असतो, एक नंबरच्या फुकट्याचा, कसलाही विचार केला नाहीसा, कोणासाठी आणलंय, कुणी आणलंय, काय केलंय, जरा तर बघायचं ना. त्यावरती ती बोलते, तर घरातल्यानीच खाल्लंय, मग एवढं काय तिचा दंगा करतोयस, जा खाल्लाय ना आता, जा आता, असं बोलून ना त्या दोघांच्यावरती चिडचिड करत असते. आणि तो एवढा म्हणला की मी मीरासाठी आणलं होतं, तरीही ती बाई खायची काय बंद झाली नाही, अजूनही त्या दोघींचे तोंड चालूच होते. हे मात्र पाहून सत्याला खूप वाईट वाटलं होतं आणि तो आता रागामध्ये तिथून रूममध्ये निघून जातो. त्याबरोबर पाठीमागून मीराही निघून जाते. हे सगळं मात्र सत्याच्या बाबांनी लांबून पाहिलेलं असतं आणि त्यांना खूप राग आलेला असतो.
तेवढ्यातच काय होतं, निरोपाला फोन येतो आणि फोन येतो तर कुणाचा, रियाच्या बाबांचा. आणि ते आता काय जास्त सांगत नाही, एवढे सांगतात की निरोपा उद्या घरी ये, काम आहे म्हणून. तर यावरती फोन ठेवल्यानंतर त्या रियाची आई म्हणत असते, सत्याचं काय? तर तो म्हणतो सगळ्यांना बोलवलं आहे का, मग सत्याचं काय? तर म्हणतो येऊन दे तिला उद्या, मग सांगतो सविस्तर सगळं काय प्लॅनिंग आहे ते. त्यानंतर निरूपा मनामध्ये विचार करत असते, ह्यांनी का मला बोलवलं असेल घरी? पण म्हणते जाऊन तिकडं उद्याच उद्या बघायला, आज कशाला टेन्शन घ्यायचं असा विचार करत असते. आणि इकडे ह्या दोघांचं मात्र प्लॅनिंग चाललेलं असतं. आता काय चाललं आहे काय माहिती, आता आणि सत्याला काय त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत काय माहिती, कारण की त्यांचा डोळा सत्या आणि मीरावरतीच आहे. त्या दोघांनाच त्रास देणं ह्या दोघांनी चांगलं ठरवलेलं असतं. त्यामुळे आता उद्या काय करणार आहेत ह्यांचं यांना माहिती. त्यानंतर आता रूममध्ये रात्री झोपायला आल्यानंतर निरोपा सत्याचे बाबा म्हणत असतात की मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर निरोपा म्हणतात काय होते, तुम्हाला झोप लागत नाही का? तर सत्याचे बाबा म्हणतात मला तुझ्याशी बोलायचं आहे म्हणून थांबला आहे. ते बोलते हां बोला की. तो म्हणतो तुला काहीच वाटलं नाही का, मीरासाठी आणलेला हलवा सत्याने तू खाल्लास म्हणून तुला कसं काय वाटलं नाही? तर यावरती ती बोलते का मी खाल्ला म्हणून काय होते, घरातल्यांनीच खाल्ला ना, हां, आणि मला आवडतो किती गाजरचा हलवा तुम्हाला चांगलं माहिती आहे म्हणून मी खाल्ला. तर त्यावरती तो बोलतो अगं पण तुला एवढं तर कळतं का नाही, त्याने तिच्यासाठी आणला होता, तू वागतेच कशी ह्याचा जरा विचार कर ना, काय कशी घरामध्ये तू वागायला लागलीस. तर यावरती ती बोलते ओ काय तुम्ही, मी काय चुकीचं वागल्या, आणि घरातल्यानी खाल्ला हलवा तर एवढं त्याला वाईट वाटून काय घ्यायचे आहे. तर त्यानंतर तो बोलतो, सत्याचे बाबा म्हणतात अगं आपलं वय काय, आपण करतोय काय, एवढ्या उशिरा गाजरचा हलवा खाल्ला तर आपल्याला पचेल का? त्यावरती ती बोलते गाजरचा हलवा काय, मी दगड पण पचवीन, तुमचं झालं असेल वय, माझं काय वय झाले नाही, असं ते सत्याच्या बाबांना म्हणत असते. तर सत्याचे बाबा रागाने म्हणतात होय का, माझं झाले ना वय, ठीक आहे मी झोपतो, तुझं तू बघ तुला काय करायचं ते, आणि जर काय झालं तर मला अजिबात उठवायचं नाही, असे सत्याच्या बाबांनी सांगितले असं. निरूपा मनामध्ये म्हणत असते झोपा आणि मी काय, मी बरोबर सगळं जिरवीन, गाजर हलवा काय आणि जिरवीन, मी सत्याची पण चांगले जिरवीन असे मनामध्ये बोलत असते. आणि त्यानंतर ती झोपते. त्यानंतर आपण पाहतो काय, झोपल्यानंतर इकडे आलेली असते मीरा समजत असते सत्याला. सत्याला म्हणत असते अहो कशाला चिडताय, जाऊन दे ना, खाल्ला ना कोणी. तर त्यावरती सत्या बोलतो अगं मी तुझ्यासाठी आणला होता, त्यांनी का खाल्ला? तर मीरा समजावते, म्हणते हो का, तुम्ही माझ्यासाठी आणला होता ना? तर तो बोलतो हो मी तुला सरप्राईज द्यायचं म्हणून आणला होतं. तर मीरा बोलते हो झाले ना मी सरप्राईज, तुम्ही माझ्या हातामध्ये दिला, मला माहीत नसताना तुम्ही गाजरचा हलवा आणला, मनात लक्षात ठेवून आणलासा, मला दिलासा आणि मला मी झालेच ना सरप्राईज, त्यात काय एवढं, आपण काय लहान आहोत का? तर यावरती तो बोलतो त्या दोघींनी कशाला खाल्ला, मी तुझ्यासाठी आणला होता. तर मीरा बोलते हे बघ आपण काय लहान आहोत का सांगा, आपण लहान नाहीत, मोठे झालोत ना आपण, मग त्यावरती काय रुसायचं, हसा बघू जरा हसा असं म्हणत असते. तर यावरती सत्या म्हणतो कसं गं तुला हे सगळं जमतं, कशी अशी तू लगेच एवढं विचार करत असते? त्यावरती मीरा बोलते जमतं, जमायला काय झालं, तुम्हाला पण जमल. सत्या बोलतो हो का, मग मला शिकवतीस का असं वागायला? तर म्हणते हो चालेल, मी तुमचे क्लासेस घेऊन जाईल, पण नुसते फुकट क्लासेस घेणार नाही बरं का, तुम्हाला मी सांगितलेलं तुम्हाला शिकावं लागेल, तसं करावं लागेल आणि त्याच्या बदली मला काय तर पाहिजे. तर तो बोलतो हो का, मग काय पाहिजे? तर म्हणते ह्यावर काय करावं सांगू का तुम्हाला, अजून एक गाजरचा हलवा आणि रोज एक गजरा. तर त्यावरती सत्या म्हणतो चालेल चालेल नक्की देईन तुला. असं ह्या दोघांचं हसत बोलणं चाललं असतं. खरं मीराने तेवढ्या एरिया चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलेलं असतं की त्याचा राग घालवलेला असतो. तर यावरती सत्या म्हणत असतो ही गोष्ट तू मला सांगतेस का तुझं तुला समजवतेस? त्यावरती मीरा बोलते मी दोघांना सांगते, एवढं काय त्यात सांगा, कोणी का खायना, घरातल्यांनी खाल्लं ना, आणि तुम्ही मला सरप्राईज दिलं ते मला कळालं आणि मी खूप खुशी झाली आहे, आनंदी आहे, त्यामुळे तुम्ही हसा असं बोलत असते. आणि तिने बरोबर आता सत्याचा राग घालवलं असतं आणि त्याची होणारी चिडचिडी थांबवलेली असते. त्यानंतर आता सत्याला वाटत असतं काय माहिती कुठल्या मातीची बनली ही, पण एवढं सगळं होऊन हिच्यासाठी मी घेऊन आलो, पण हिला कसला रागही आली नाही, रुसली नाही, उलटं मला समजावून सांगत आहे असं वाटत असतं. आणि मीराने मात्र त्याला खूप छान समजावून सांगितलेलं असतं की आपण लहान आहोत का, कुणी का खायना काय होते त्याला, आणि तुम्ही मला सरप्राईज द्यायचं होतं तसं दिलंच ना, आणि मी खूप आनंदी आहे, त्याची तुम्ही काळजी करू नका असं सांगत असते. आता सत्या मात्र मीराने हे सांगितल्यानंतर आता थोडासा शांत झालेला असतो आणि त्याचा रागही गेलेला असतो. आता म्हणतो जाऊन दे तिकडं, मीराला काही वाईट वाटलेलं नाही ना, मग ठीक आहे ना. मीरा त्याला गुदगुल्या करून हसवत असते, आता तरी हसा तुम्ही, आता तरी हसा करत असते. त्यानंतर सत्या मात्र हसायला लागलेला असतो आणि त्याचा राग पूर्णपणे गेलेला असतो. त्यानंतर मीरा विचार करत असते आता हे झालेत ना शांत, जाऊन तिकडं, आता काही विषय काढायला नको. त्यानंतर आपण पाहतो काय ह्या दोघांचं बोलणं चालू असताना सत्या मात्र बोलत असतो, मीरा ठीक आहे मी ना क्लास लावतो तुझ्याकडे, शिकवशील ना तू मला तुझ्यासारखं वागायला विचार करायला म्हणजे त्रास होणार नाही. तर मीरा बोलते हो सांगितलं ना तुम्हाला शिकवणार आहे, असंच घ्यायचं लक्षात कुठलीही गोष्ट काय झाली की आपण त्याचा आपल्या पद्धतीने विचार करायचा, पण क्लासेसची फी तुम्हाला माहीत आहे ना, लक्षात ठेवली ना तुम्ही? तर यावरती सत्या बोलतो हो हो चांगली लक्षात आहे, अगं तुला एक काय गाजरचा हलवा, 10 गाजरचा हलवा देईन आणि गजरं पण देईन, त्याचा तू काय टेन्शन घेऊ नको. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे झोपेमध्ये असते आणि झोपेमध्ये आता निरोपाला त्रास व्हायला लागलेला असतो. निरोपाच्या पोटामध्ये दुखायला लागलेलं असतं. त्यानंतर मात्र ती आता इवळत असते. आता नवऱ्याला उठवायचं तर काय, त्यांनी आधीच सांगितलं होतं आता जर तुझं काय पोटात दुखायला लागलं, काय त्रास व्हायला लागला तर मला अजिबात उठवायचं नाहीस. त्यामुळे ती आता त्याला उठवत नसते. ती काय करते आता तिच्या मुलांना हाक मारत असते, पंकज, देविका, रवी, रिया त्यांना हाक मारत असते, अहो मला त्रास व्हायला लागले, लवकर या लवकर या. पण तिथं कोणच आलेलं नसतं, कोण येणार नाही तिच्या लक्षात आल्यानंतर परत आणि नवऱ्याला उठवायला चालू करते, ओ उठा की मला त्रास व्हायला लागला आहे, माझ्या पोटात दुखायला लागला आहे असं म्हणत असते आणि हलवून हलवून उठवत असते. आणि त्याचं लक्ष जातं तरी तो मुद्दाम झोपल्याचं नाटक करतो आणि काहीच बोलत नाही आणि परत झोपून जातो. त्यानंतर तो झोपेमध्ये बोलतो का काय झालं आहे?
तू तर म्हणत होतीस ना गाजरचा हलवा काय मी दगड पण पचवीन, मग आता काय होतंय? तर यावरती निरोपा बोलते, तुम्हाला काय समजतं का नाही, माझं इथं दुखायला लागले ते राहिलं ना, तर मला लेक्चर बसलाय तुम्ही, उठा परदेशी, माझ्या पोटातले दुखायला लागलं आहे. तर यावरती सत्याचे बाबा म्हणतात, हो का, आता तू कशाला, तुझं वय नाही झालेलं, तरुण आहेस ना तू, मग कशाने तुझ्या पोटात दुखायला लागलं, बस तिकडं. आणि तिकडं ती इवळत असते. इकडं मात्र मीराला आवाज गेलेला असतो. मीराच्या लक्षात येतं सासूबाईंना काहीतरी होतंय, म्हणून ती सत्याला उठवत असते. ओ उठा की उठा, सासूबाईंना काहीतरी होतंय, सासूबाईंचा आवाज येतोय. त्यावर ते सत्या म्हणत असतो, ए झोपून दे मला, थांब जरा. तर मीरा जबरदस्ती त्याला हलवून हलवून उठवते आणि जागं करते, बोलते सासूबाईंच्या खोलीतून आवाज येतोय, सासूबाईंचा आवाज येतोय, त्यांना काहीतरी होतंय, चला जाऊन पाहून येऊ आपण, असं बोलून ना ते आता सासूबाईंच्या रूममध्ये जातात. तिकडे गेल्यानंतर मात्र तो म्हणत असतो, काय गरज होती का खायची गाजरचा हलवा, त्रास व्हायला लागलाय ना. तर त्यावरती बोलते, बास करा तुमचं लेक्चर देणं, इथं माझं दुखतंय किती आणि तुमचं लेक्चर कशाला आणि मी ऐकू, असं म्हणत असते. त्यानंतरच आता रूममध्ये आलेले असते तर सत्या आणि मीरा. ते आल्यानंतर मीरा म्हणते, काय होतं सासूबाई, पोटात दुखते का तुमच्या? तर मीरा बोलते, नाही पोटात नाही दुखत माझ्या, नाटकं करते मी, कळत नाही का तुला, ही वरते मी माझ्या पोटात दुखत असेल आणि वरती येऊन विचारते काय होते तुम्हाला. त्यानंतर आजोबा बाबा म्हणत असतात, काही नाही, तिच्या पोटात दुखायला लागलं आहे. आणि ते पाहून आता आपला लगेच सत्या बरोबर डायलॉग मारतो आणि बोलतो, काय गं निरोपा, पोटात दुखते तुझ्या, अजून गाजरचा हलवा आणून देऊ का, म्हणजे थांबल तुझ्या पोटात दुखायचं. असं म्हणल्यानंतर मात्र निरोपाला खूप राग येतो. आणि इकडे मीरा म्हणत असते, ओ जाऊन दे ना, असं कशाला बोलताय, डोळ्याने खूप उन्नत असते, पण सत्या काय बोलल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर सत्या म्हणतो, काय नाही गं, गाजरचा हलवा कमी पडला असं म्हणून म्हणलं अजून थोडासा आणून देऊ का. तर यावरती निरोपा चिडते, बोलते, शांत बस, माझ्या पोटात दुखायला लागले, तुला समजत नाही का, कशाला आलायस तू इथे, असं म्हणत असते. त्यानंतर काय होतं, मीरा म्हणते मी लगेच आले असं बोलून ना तिथून निघून जाते. किचनमध्ये काहीतरी आणण्यासाठी गेली असेल पोटात दुखते म्हणल्यानंतर. इकडे आपलं सत्या काय करतो, उठ चल थोडंसं चाल म्हणजे तुला बरं वाटेल, पण ती काय चालायला तयार नसते. मग सत्या काय करतो, एवढं निरोपा इतकं त्याला इतका त्रास देत असून सुद्धा तिचा हात धरून तिला आता चालवत असतो, कारण की त्याचं आईवरती प्रेम असतं, पण हिला कधीच त्याच्याबद्दल काही वाटत नसतं. त्यानंतर थोडंसं चालते, परत बोलते नाही माझं पाय दुखायला लागले, मी आता काय चालणार नाही. तरी तो जबरदस्ती तिला धरून चालवत असतो, थोडं तर चाल म्हणजे तुला बरं वाटेल, चाललं की जरासं बरं वाटेल. पण ती काय चालायला तयार नसते, थोडंसं चालल्यागत करते, एक राऊंड काढते, सत्याने हाताला धरून तिला चालवलेलं असतं. त्यानंतर चालवते थोडंसं, परत आणि बसते, नाही म्हणते आता मी काय चालणार नाही, माझं पाय लय दुखायला लागले, मी अजिबात चालणार नाही, कसं तर अस्वस्थ होत असते आणि तिचं खूप दुखत असतं पोटात. त्यानंतर तेवढ्यातच आता मीरा काहीतरी घेऊन आलेली असते आणि मीराला बोलते, काय आणलीस तू आता, हे विष घेऊन आलीस का काय मला पाजायला, असं म्हणते. एवढं म्हणून सुद्धा मीरा काहीच बोलत नाही. मीरा म्हणते, अहो नाही, हे आल्याचा रस आहे आणि ओव्याचं पाणी हे प्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. त्यानंतर ते बोलते, नाही नाही मला ते अजिबात आवडत नाही, मी काय पिणार नाही असं म्हणत असते. पण मीरा म्हणत असते, अहो सासूबाई हे घेतलं की तुम्हाला होणारा त्रास थांबेल, हे घ्या तर तुम्ही घेऊन तरी बघा.
त्यावरती ती काय नाहीच म्हणत असते. तर यावरती सत्या बोलतो ती कशी घेत नाही बघू, असं करून ती निरोपा पळत असते, तिच्या मागून हे सगळे पळत असतात. मग सगळे ते धरतात आणि सत्या जबरदस्तीनं तिला ते ओव्याचं पाणी आणि आल्याचा रस पाजतो. त्यानंतर मात्र सत्याचे बाबा पाहत राहिलेले असतात की खरंच ही दोन पोरं आहेत म्हणून तर आम्ही आहोत, एवढा त्रास होतो, एवढे बोलत असते तर ही जबरदस्ती तिच्याकडून करून घेतलेलं असतं. आणि त्यानंतर तिला जबरदस्ती पाजलेलं असतं आणि ते पाजल्या पाजल्या आता तिला ढेकर यायला सुरुवात झालेली असते आणि त्यामुळे तिचं पोटामध्ये पकडलेला गॅस लगेच निघून गेलेला असतो आणि ती लगेच ते 2 मिनिटात व्यवस्थित झालेले असते. हे पाहून सत्याचे बाबा म्हणत असतात, पाहिलंस का तू, ज्या पोरांच्यावर प्रेम करतेस, एवढं लाड करतेस, ते एकतर कोणतर आलेत का, आणि ही दोन पोरं बघ तुझा आवाज ऐकून फक्त आलेले आहेत. तर यावरती सगळं केलेलं उपकार विसरत लगेच बोलते, एवढं काय मला झालं नव्हतं, मी आहे सर, काय गरज नाही, एवढं काय त्या दोघांनी केले नाही, असं बोलते आणि तिथून झोपून जाते. दुसऱ्या दिवशी आपण सकाळी पाहतो तर काय सत्याना फोटो झूम करून करून बघत असतो, जो अंकल बरोबर काढलेला असतो आणि अंकलला झूम करून पाहत असतो. हे पाहून मीरा पाठीमागून म्हणत असते, काय हो परत ते डान्स करणाऱ्या बाया बघायला लागला का काय तुम्ही? तर यावरती सत्या बोलतो, कशाला डान्स करणाऱ्या कशाला मुली पाहतोय, इथे तर सगळ्यांना नाचवणाऱ्या अंकलला पाहतोय मी. तर त्यावरती मीरा म्हणत असते, अहो त्या अंकल गेला दुबईला, अजून तर तुम्ही त्या अंकलचं खूळ घेऊन बसलाय का डोक्यात? तर सत्या म्हणत असतो, असं कसं अंकलचं खूळ घेऊन बसतोय. तेवढ्यातच ना पाठीमागून आवाज येत असतो निरोपाचा, ए मीरा हे काम कर ते काम कर, स्वयंपाक झाला भांडी झाली की पंखे पूस फरशी पूस, ही कामाची ऑर्डर ती देत असते. तर मीरा म्हणत असते हो. हे ऐकल्यानंतर सत्या म्हणत असतो, काय गं काय झालं, ही निरोपा परत तुला कामं सांगायला लागली का? ती देविका काय करायला लागली? आणि गावाला जाताना आजीनं सगळी कामं लाली पावडर सांगितली होती ना, मग आता ही का तुला सांगायला लागली आहे? तर यावरती मीरा हळू आवाजात म्हणते, आता इथून पुढं सगळी कामं मलाच करायला लागणार आहे. हे ऐकल्यानंतर सत्या म्हणत असतो, काय काय म्हणलीस तू, काय म्हणायचं आहे तुला हे, असं म्हणत असते. तर यावरती ती बोलते काही नाही, असं काही नाही. तर यावरती सत्या लगेच बोलतो, काय काय आहे तो विषय सांग मला, सांगितलं पाहिजेस. तर यावरती मीरा बोलते, नको, काय सांगितलं की तुम्ही चिडचिड कराल, मला काय सांगायचं नाही. तर यावरती सत्या बोलतो, माझी शपथ आहे तुला, सांग, मी अजिबात चिडचिड करत नाही, मी सांगतो ना तुला काय झालं विषय सांग मला. तर यावरती मीरा सांगत असते की अहो काही नाही, आता सगळी कामं मीच करत आहे, मलाच करावं लागणार आहे सगळी कामं, देविका आता काहीच करत नाही आणि सासूबाई सगळं आता मला सांगत आहे. तर सत्या बोलतो, असं का, नक्की काय विषय झाला आहे, काय झालं आहे ते मला सांग. तर अजूनही मीरा त्याला काही सांगत नसते, कारण मीराला माहीत असतं आता जर त्याला कळालं की हे सासूबाईंनी मला केलेलं आहे किंवा देविकाने हे सगळं केलेलं आहे तर ही आणि चिडचिड करतील, घरामध्ये वाद होतील, त्यामुळे मीरा काही सांगत नसते. पण सत्या तिला विचारल्याशिवाय राहत नसतो आणि सत्यासारखा पाठपुरावा घेतल्यामुळे ती बोलते, सांगते मी तुम्हाला, पण तुम्ही अजिबात चिडचिड करायची नाही. तो बोलतो हो ठीक आहे. त्यानंतर तो बोलतो, त्या दिवशी तुम्ही आजी गेल्यानंतर त्या दिवशी देविका फरशी पुसायचं नाटक करत होते आणि तुम्ही दोघांनी पाठ फिरवली की लगेचच तिनं काम करायचं बंद केलं, कारण तिनं फक्त सगळ्यांसमोर नाटक केलं होतं. बाबा आणि तुम्ही घरातून बाहेर केला की लगेच तिनं ते नाटक थांबवलं. त्यानंतर ती नाटक करत होती फरशी पुसायचं, आईंच्या समोर नाटक करायचं होतं तिला, सासूबाईंसमोर.
आणि सासूबाई तेवढ्यातच बोलल्या, देविका इकडे तू फरशी पुसायची नाहीस, मीरा फरशी पुसेल असं म्हणले होते. त्यानंतर देविकाने लगेच माझ्या अंगावरती कापड फेकून दिलं फडकं की फरशी पुस म्हणून, आणि फरशी पुसायला मला लावली होती. आणि त्यानंतर इकडे सासूबाई दोघी टेबलवरती गप्पा मारत बसल्या होत्या. आणि जेव्हा तिनं माझ्या अंगावरती कापड टाकलं ना तेव्हा ती काय म्हणली माहिती आहे का, ती म्हणली की देविका is back असं म्हणली आणि कामाला मला लावलं. त्यानंतर आता सत्याच्या लक्षात आलं होतं की आता ही देविकाचं परत बॅक आली म्हणजे परत कामं मीराला लावत आहे. तर यावरती मीरा म्हणत असते, काही नाही, मला सवय कामांची, मला पटपट कामं करून दे, मला फुलांच्या दुकानात जायचं आहे. आता आपण उद्याच्या भागामध्ये पाहतो तर काय, मीरा हे सगळं सांगत असताना सत्याला मात्र वाईट वाटलं असतं. आता सत्याने नवीन प्लॅन टाकला आहे आणि त्याचा प्लॅन म्हणजे काय आहे, तो त्याच्या मित्राला बोलवला आहे आणि म्हणत असतो, तुला माहिती आहे का आमच्या एका मित्राच्या नाही आईले खूप आजारी होती आणि त्याने एक व्रत केलं आणि मरणाच्या दारातून आईला मागं आणलं. हे मात्र आता निरोपाने ऐकलेलं असतं. आणि आता निरोपा विचार करते, हे जर व्रत देविकाने देवीच्या बाबांसाठी केलं तर काय होईल ना, खरंच मी आता देविकाला व्रत करायला लावणार आहे. आता आता सत्याचा डाव बरोबर पडलेला आहे. आता आता देविकाची होणार आहे फजिती, कारण की आता निरोप करायला लावणार आहे तिला व्रत आई वडिलांना वाचवण्यासाठी. आणि सत्याने बरोबर आता काटा काढलेला आहे ह्या दोघींचा. त्यासाठी नक्कीच आता आपल्याला उद्याच एपिसोड पाहावा लागणार आहे, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत की निरोपा कसं देविकाला व्रत करायला लावणार आहे. आजचा एपिसोड इथे संपत आहे.